नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची राणी या येणाऱ्या काही एपिसोडमध्ये असे होणार की गुंजाचे पेपर दिल्यानंतर गुंजा आणि कबीर घरी येत असतात. तर घरी म्हणजे रस्त्यात रोडने गुंजाला तेच आठवत असते की जेव्हा तिच्या शिक्षकांनी विचारले असतात की तुम्हाला या मुलीची काळजी इतकी का लागते आणि तुम्ही इतका पुढाकार का घेतला असेल, ती मुलगी तुमची लागते कोण? तेव्हा कबीरने ठणकावून उत्तर दिलेले असते की माझी बायको. तेव्हा गुंजाही मनोमन खुश होत असते, परंतु आता साहेबांना माझ्यापासून दूर जावेच लागेल, कारण मृण्मयी त्यांच्या हक्काच्या बायको आहेत, मी त्या दोघांना वेगळे करू शकत नाही. तेव्हा गुंजा म्हणत असते की साहेबा, मी तुमच्यासाठी एक नवस मागितला होता, कारण आपण जेव्हापासून एकत्र आलो तेव्हापासून आपल्यावर काही ना काही संकट आले आणि एकमेकांसोबत आपण ते संकट पारसुद्धा केली. त्यामुळे देवासोबत मला एक म्हणजे अभिषेक करायचा आणि त्यासाठी तुमची गरज आहे. तुम्ही जर परमिशन दिली आणि एक दिवस जास्त जर थांबले तर मी ही पूजा करण्यासाठी तयार राहील. तर कबीर तयार होतो आणि गुंजाला हो बोलतो. तेव्हा कबीरला तर जायचे असते, परंतु एक दिवसाने कबीर थांबला म्हणून गुंजाला तर खूप आनंद झालेला असतो. ती लगेच कबीरच्या ज्या जवळ आलेली असते आणि प्रेमाने मिठी मारते. तर तिच्या कपाळातील जो सिंदूर असतो तो कबीरच्या शर्टला लागलेला असतो. तेव्हा गुंजा म्हणत असते की साहेबा, तुमच्या शर्टला हा सिंदूर लागलेला आहे, तो डाग मी पुसून काढते. कबीर लगेच गुंजाचा हात धरतो आणि गुंजा, तू प्लीज पुसू नको, कारण त्या शर्टकडे बघितल्यानंतर मला तुझी आठवण येत राहील, मी तुला खूप मिस करतो. आणि तो गुंजाचा हात आपल्या हातामध्ये धरतो. तेव्हा गुंजा आणखीनच लाजते, परंतु गुंजा मनाशी म्हणते की गुंजा हा तुझा हक्क नाही, कारण साहेबा फक्त मृण्मयी ताईचे आहे आणि मृण्मयी ताईचेच राहतील. त्यानंतर इकडे मृण्मयी आणि सुबोध कबीरच्या ऑफिसमध्ये आलेले असतात आणि तो मित्र जेव्हा म्हणून गेलेला असतो की जबरदस्तीने लग्न हे कबीर आणि गुंजाचे डोंगरवाडीला करण्यात आले, तर मृण्मयीला ते कानावर पडलेले असते. तेव्हा ती पुन्हा आतमध्ये येते आणि त्या माणसाला विचारू लागते की तुम्ही कबीरला केव्हापासून ओळखतात? तेव्हा सर मुद्दाम हे मृण्मयीला खोटं सांगतात की कबीरला मी काही कामानिमित्त बाहेर पाठवले आणि हा कबीरचा मित्र आहे, डोंगरवाडीमध्ये यांनी ते म्हणजे तेव्हा काम केले होते एकत्र आणि आता यापुढे सुद्धा त्याला कबीरबरोबर काम करायचे, त्याला खूप कबीरबरोबर काम करण्यासाठी आवडते. आणि जेव्हा सर हे अगोदर म्हटलेले असतात की कबीर कामानिमित्त बाहेर गेला हे मलासुद्धा माहिती नाही आणि मी त्याला त्या कामासाठी पाठवलेले नाही. आणि कबीर तर मृण्मयीला खोटं बोललेला असतो की मला माझ्या साहेबांनी एका महत्त्वाच्या कामासाठी पाठवलेले आहे जमशेदपूरला, एका फॅक्टरीत खूप मोठा असा सील ट्रॅक होते, त्यामुळे मला ते काम लवकरात लवकर करावे लागेल. तेव्हा मृण्मयी म्हणते की कबीर आपल्याशी खोटं का बोलले असेल, तर तिला धक्का बसतो आणि त्या माणसाला ती विचारण्याचा खूप प्रयत्न करत असते, मात्र कबीरचे सर ते विषय टाळतात आणि मृण्मयी आणि सुबोधची ओळख करून देतात. तेव्हा सर मनाशी म्हणत असतात की आज मला कबीरमुळे त्याच्या बायकोशी खोटं बोलावे लागले, कारण कधीही माझी अशी इच्छा नव्हती की मृण्मयीबरोबर खोटे बोलावे म्हणून.
परंतु कबीर आणि तिचे नाते जर टिकवायचे असेल तर मला हे खोटं बोललेले चांगले राहील. तेव्हा मृण्मयी आणि सुबोध जायला निघतात. तर त्याचवेळीस त्या कबीरच्या मित्राच्या मोबाईलवर त्याच्या तिकडे डोंगरवाडीच्या एका मित्राचा फोन आलेला असतो आणि कबीर डोंगरवाडीला आहे हे त्याला समजते. तेव्हा मृण्मयी ही दरवाजातच असते. तर कबीरचे सर त्या मित्राला म्हणत असतात की तुला जे माहिती आहे ते तुझ्यात आणि माझ्यातच राहायला पाहिजे. कबीरचं हे सत्य कुणाला सांगता कामा नये, कारण ही कबीरची फॅमिली आहे आणि जर त्यांना ही सत्य समजले तर खूप मोठा असा तमाशा होईल, त्यामुळे तू शांतच राहा. तेव्हा तो मित्र म्हणत असतो की कबीर कुठे गेला हे तुम्हाला माहिती नाही, परंतु मला आत्ता एक कॉल आला होता की कबीर डोंगरवाडीला गेलेला आहे. नक्की तेथे काय काम सुरू आहे हे मला माहिती नाही, परंतु मी लगेच आता डोंगरवाडीला निघतो. तेव्हा मृण्मयी विचार करत असते की सर आपल्याशी नेमकं खोटं का बोलले असेल, त्यांना तर कबीरबद्दल सर्व काही माहिती आहे, मग ते आपल्याशी काय असं लपवतात, मला वारंवार तो संशय काय येतो. तर मृण्मयी घरी येते, सर्वजण विचारू लागतात की कबीर हा काही चौकशी झाली का, कबीरचा काही पत्ता वगैरे लागला का? मृण्मयी म्हणत असते की नाही, पण कबीर कुठे गेला हे माहिती नाही. तेव्हा मृण्मयी खूप नाराज असते आणि घरातील सर्वजण हे कबीर येणार म्हणून सरप्राईज पार्टी त्यांनी आयोजित केलेली असते. तर मृण्मयी इतकी नाराज असते म्हणून सर्वजण मृण्मयीला खुश करण्यासाठी तिचेसुद्धा छान असे welcome करतात आणि तिला खुश करण्यासाठी सर्वजण हे डान्स करण्याचा प्रयत्न करू लागतात. आणि त्याच वेळेस इकडे कबीरच्या लक्षात येते की मृण्मयीला सांगावी की मला एक दिवस येण्यासाठी उशीर होईल, म्हणून तो मृण्मयीला फोन करतो. तर मृण्मयी फोन उचलते आणि फोन उचलल्यानंतर कबीर म्हणतो की मृण्मयी मला एक दिवसाने अजून लेट होईल, कारण मी उद्या येऊ शकत नाही. तर मृण्मयी म्हणत असते की का कबीर, तुझे काम अजून वाढले की काय? कबीर म्हणतो की हो, ही स्टोरी बंद करण्याचा मी प्रयत्न करतो, परंतु ही स्टोरी माझ्यापासून काही सुटका घेतच नाही आणि सरांनी मला इतक्या विश्वासावर या कामासाठी पाठवले, त्यामुळे मी हे काम पूर्ण केल्याशिवाय येऊ शकत नाही. तर मृण्मयी विचारते की सरांनी नेमकं तुला कुठे पाठवले? तर कबीर पुन्हा तेच म्हणतो की जमशेदपूर. तेव्हा मृण्मयीला पुन्हा एकदा धक्का बसतो आणि ती म्हणते की कबीर पुन्हा एकदा इतका खरा माणूस, खरा पत्रकार असून माझ्याशी का खोटं वागतो, म्हणून तिच्या विश्वासाला तडा जातो. तेव्हा मृण्मयी फोन चालूच ठेवते आणि लगेच फोन बंद करून आपल्या रूममध्ये खूप रडत निघून जाते. आणि त्याच वेळेस तिच्या हातामध्ये तो तिच्या लग्नाचा अल्बम असतो आणि तो अल्बमसुद्धा खाली पडतो. तेव्हा मृण्मयी खूप रडत असते. तर इकडे कबीर आणि गुंजा ह्या पूजेसाठी खूप तयारी झालेली असते आणि खूप तयारी करून ते महादेवाच्या मंदिरात सुद्धा आलेले असतात. तर गुरुजी हे गुंजाला म्हणत असतात की गुंजा, तू जे काही नवस बोलली तो एकटी पूर्ण करू शकत नाही, कारण त्यासोबत तुझा नवरा तुझ्यासोबत असायला हवा आणि तुझं सौभाग्य जर तुझ्यासोबत असलं तरच ही पूजा संपन्न होऊ शकते. तुला एकटीला ह्या पूजा करण्याचा अधिकार नाही, कारण विवाहित स्त्रिया ह्या पूजा करू शकतात. तेव्हा गुंजा म्हणते की मी का करू शकत नाही?
तेव्हा कबीर पुढे येतो आणि गुंजाच्या या पूजेसाठी तो तयार होतो गुंजाचा नवरा बनून. गुंजा तर कबीरकडे बघत असतात. तर पूर्ण मंत्र हे बोलले जात असतात. तसतसे इकडे मृण्मयीबरोबर खूप काही असे अपशकून घडत असतात. तेव्हा मृण्मयी ही शेवटची आठवण म्हणून कबीरची आणि तिची जी काही व्हिडिओ कॅसेट असते लग्नाची ती आपल्या टीव्हीला ती कनेक्ट करते आणि ती बघत असते. तर अचानक टीव्ही बंद होतो आणि मृण्मयी म्हणत असते की माझ्यासोबत असे का होत असेल, नेमकं काय आहे आणि कबीरसुद्धा इतका खोटं का वागत असेल. तेव्हा मात्र मृण्मयीने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलेला असतो, कारण तिला कबीरचे हे सत्य समजलेले असते. तर इकडे जसजसे मृण्मयीला अपशकून घडतात तसतसे तिकडे गुंजासोबत कबीरचे विधीही सुरू होत असतात आणि एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन महादेवाला जल अर्पण केले जाते आणि फुलंसुद्धा वाहिली जातात. तर गुरुजी विचारतात की गुंजा, तुझे पूर्ण नाव काय? तर गुंजा काही उत्तर देत नसते. तर कबीर म्हणतो की गुंजाचे नाव गुंजा कबीर सरपोतदार आणि माझी बायको असे जेव्हा म्हणतो तेव्हा गुंजा ही कबीरकडेच बघत असते. तर इकडे मृण्मयी ही घर सोडून जाताना म्हणत असते की तुमचा मुलगा परत येईल, परंतु तुमचा मुलगा म्हणून, परंतु माझा पती म्हणून तो परत येऊ शकत नाही, कारण ते कुठेतरी गुंतलेले आहे. मी त्यांच्यावर आता इथून पुढे विश्वास ठेवू शकत नाही. घरातील सर्वजण मृण्मयीला अडवण्याचा प्रयत्न करतात. तर मृण्मयी म्हणत असते की खरंच इतकी छान फॅमिली मला इतकी प्रेम करणारी भेटली, परंतु कबीरने मला इतका धोका का दिला असेल? मी कबीरला कधीही माफ करू शकत नाही. म्हणून मृण्मयी सर्वांना प्रेमाने मिठी मारून त्या घरातून ती सोडून जाण्याचा निर्णय घेत असते. जसजशी मृण्मयी त्या घरातून एक एक पाऊल पुढे टाकत असते तसतसे कबीर इकडे गुंजासोबत एक एक पाऊल महादेवाच्या मंदिरात टाकत असतो आणि ते पण गुंजा त्याची बायको आहे त्या साक्षीने. त्यानंतर कबीर मनाशी विचार करतो की मी कितीही गुंजाची सुटका करण्याचा प्रयत्न करतो, परंतु मी तिला का मिस करतो आणि तिच्यापासून मी तिला सोडून का मला जाऊशी वाटत नाही. तेव्हा गुंजा म्हणत असते की आता तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली, शेवटी माझी एवढीच इच्छा होती आणि ह्याच आठवणी मी आयुष्यभर जगत राहील, कारण तुम्ही माझा नवस पूर्ण केला. तर आयुष्यामध्ये मी तुम्हाला कधी काही मागणार नाही, फक्त ह्या आठवणी तुम्हीसुद्धा जपून ठेवा. तर कबीर मनात म्हणत असतो की गुंजा, जर तू माझ्यासोबत आली तर खरंच खूप छान वाटेल आणि आपल्या फॅमिलीसुद्धा, कारण फॅमिली तर तुझी कायम मनापासून वाट बघते. प्लीज गुंजा, तू आपल्या घरी चल. तर कबीर इकडे जे काही महादेवाची पूजा पूर्ण झाल्यानंतर गुंजासोबत मस्त असे सर्वजण डान्स करत असतात. तर कबीर हा गुंजाच्या डान्समध्ये मग्न होऊन जातात आणि कबीर गुंजा एकमेकांसोबत डान्स करून एकमेकांकडे रोमॅन्टिक होऊन बघत असतात. तर इकडे सर्वेश्वरने आपली बॅग भरण्याची तयारी सुरू केलेली असते आणि तो तर आता इकडे डोंगरवाडीला यायला निघलेला असतो. तेव्हा आता सर्वेश्वर, गुंजा आणि कबीर, मृण्मयी यांच्यात नेमकं एकमेकांना काय सत्य समोर येणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.